नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या विहिरीचं पाणी सुरू मित्रांनो. आणि अडचण अशी येत होती मित्रांनो, मोटर पाणीवरती ओढत होती आणि लगेच एक 5 मिनिटानंतर मित्रांनो जसा लोड येईल तसं मित्रांनो मोटर स्टार्टर सोडत होती. तर लगेच स्टार्टर सोडत होती मित्रांनो. त्यासाठी ज्याचा जो प्रॉब्लेम होता तो मॅग्नेट कॉईलचा प्रॉब्लेम होता मित्रांनो. आता आपण मॅग्नेट कॉईल जी दिसते तुम्ही पाहू शकता ती आपण बदललेली आहे. आणि त्याच्या अगोदर ही होती मित्रांनो जुनी. तर नंतर काही प्रॉब्लेम आला नाही मित्रांनो, मोटर एकदम टाप चालली मित्रांनो. तुम्ही पाहू शकता पॉवरटेकचा ऑटो आहे आणि नंबर 1 असा ऑटो आहे. आणि स्टार्टर हे शक्तीचं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. स्टार्टर काय कोणता पण चालू शकतो मित्रांनो. आणि आपले मोटर आहे 5ची CRIची. तर जर तुमच्या मोटरला पण असा प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही मॅग्नेट कॉईल एकदा बदलून बघा. तिची किंमत मित्रांनो तुम्ही पाहू शकता 220 दिली याच्यावरती, पण 120ला भेटली होती मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.